रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
हे रेस्क्यू व्हेकल आहे. एखादा माणूस वर जर अडकला असेल दुसऱ्या तिसऱ्या माळ्यावरती, तर आपण त्याला रेस्क्यू करण्यासाठी उपयोगाचं आहे.
त्या बकेटमधून?
हो, बकेटमधून. आणि एखाद्या झाडावर पक्षी, मांजर वगैरे अडकले, प्राणी अडकलेले असतात. असे अनेक वेळा आम्हाला सर्व्हिस कॉल आलेले आहे की मांजर झाडावर अडकलेलं आहे, त्याला काढायचं आहे, तर त्यावेळी देखील आम्हाला एक उपयोगाला पडतं.
कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीकडून गडहिंग्लज नगरपालिकेला रेस्क्यू वाहन, ट्रॅक्टर आणि घंटागाडी अशी वाहने देण्यात आली. या वाहनांचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले.
रेस्क्यू व्हॅन खरेदी करण्यामागे उद्देश हाच होता की आपल्याकडं पावसाळ्यामध्ये पुराच्या पाण्याच्या संदर्भात बऱ्याच अडचणी येत असत. लोकांना शिफ्टिंग करणे किंवा एखाद्या अडचणीच्या ठिकाणी जर अडकलं तर त्यासाठी काढण्यासाठी या गाडीचा उपयोग आपल्याला निश्चितच होईल. त्याचबरोबर या दुसरा उपयोग म्हणजे आपले जे पोल आहेत, तर पोलची पण हाईट वाढलेली आहे. आपल्या NH 4मध्ये लावलेले पोलची हाईट वाढलेली आहे, तसेच सिटीतील पोलची सुद्धा संख्या जास्त आहे. आणि जर एखादा जर विद्युत पुरवठा खंडित झाला तर तो लगेच दुरुस्त करता येईल. त्याचबरोबर या वाहनाच्या सहाय्याने आपल्याला जो मेंटेनन्स असतो, म्हणजे बल्ब बदलणे किंवा एखाद्या आणखीन दुरुस्ती असेल तर ती आपल्याला सहज आणि लवकरात लवकर करता येईल. यापूर्वी हेच कामं करण्यासाठी बराच वेळ जायचा आणि नागरिकांचा गैरसुविधा व्हायची. ह्या गाडीमुळे आपल्याला बऱ्याचशाच गोष्टीचा फायदा होणार आहे. ते मोठी मोठी झाडं पावसाळ्यात किंवा वादळाच्या दरम्यान पडतात, तर ते कटछट करण्यासाठी सुद्धा या गाडीचा उपयोग आपल्याला करता येईल. हा जो निधी आहे तो माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती असती त्यामधून जिल्हास्तरा योजनेतून आपल्याला मंजूर झालेला आहे. दुसरे जे दोन वाहनं आहेत ते महाराष्ट्र स्वच्छ अभियान 2 अंतर्गत आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये एक घंटा गाडी आहे आणि दुसरा ट्रॅक्टर आहे. तर या दोन्ही गाडीचा सुद्धा उपयोग आपल्याला स्वच्छतेच्या दृष्टीने आणि नागरिकांना चांगल्या प्रकारे सुविधा देण्याच्या दृष्टीने करता येईल.
कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.